माझी पाककलामध्ये आज आपण बनवतोय मस्त खमंग कुरकुरीत अशी अळूवडी. अतिशय वेगळ्या आणि सोप्या पद्धतीने आज ही अळूवडी आपण बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी ही अळूची पानं घेतलेली आहेत. ती स्वच्छ धुवून घ्यायची. शक्यतो काळ्या देठाचा अळू आपण बघून घ्यायचा. आता ह्या ज्या जाड जाड शिरा दिसत आहेत त्या आपल्याला इथे काढून घेणं गरजेचं आहे. तर जितक्या जाड शिरा दिसत आहेत त्या सगळ्या जाड शिरा इथे मी व्यवस्थित अशा काढून घेतलेल्या आहेत. आता इथे सगळ्या पानांच्या शिरा काढून घेतल्यात, साईडला ठेवूयात पानं. एक वाटण तयार करून घेऊया. मूठभर कोथिंबीर घेतले, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरं, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घेतले. वाटण तयार करून घेऊयात. आता एक मोठा चमचा चिंच घेतले, 10 ते 15 मिनिटं पाण्यात भिजवून त्याचा कोळ काढून घ्यायचा आणि 2 चमचे इथे गूळ ॲड करून चिंच गुळाचं पाणी तयार करायचं. आता सगळी पानं घ्यायची आहेत, एकावर एक ठेवून मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याला चिरा मारून घ्यायच्या आहेत आणि जशी आपण एखादी पालेभाजी चिरून घेतो त्या पद्धतीने ही पानं सगळी आपल्याला चिरून घ्यायची आहेत. तर हे बघा, तुम्हाला मी दाखवते, अशा पद्धतीने ही पानं चिरून घ्यायची आहेत. सगळी पानं चिरून घेतल्यात, एका पसरट भांड्यात काढून घ्यायचं. सगळ्यात आधी वाटण घालून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे चिंचगुळाचं पाणी जवळपास 12 ते 13 चमचे पाणी इथे घेतलेलं आहे मी. यामध्ये आता पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा लाल तिखट, प्रत्येकी 1 चमचा धणे जिरे पावडर, 1 चमचा ओवा घेतला, हातावर क्रश करून घालायचा आणि 2 मोठे चमचे तीळ घेतलेले आहेत. एक मोठी वाटी इथे बेसन घेतलंय, 2 चमचे तांदळाची पिठी, चवीनुसार मीठ घालून सगळे जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत. आता इथे पाणी घालण्याची घाई करायची नाहीये. हो, अगदी आपण जे चिंच गुळाचं पाणी आणि घातलेलं त्यामध्येच हे पीठ भिजवून घ्यायचं. अगदीच कोरडं वाटलं तर चमच्याने इथे पाणी घालायचंय, एकसाथ पाणी घालू नका. तर इथे अशा पद्धतीने मी हे पीठ मस्त एकजीव करून घेतलेलं आहे. छान असं एकजीव झालेलं आहे इथे पीठ. आता इथे मी चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे आणि जे आपलं मिश्रण तयार आहे त्यातलं अर्ध मिश्रण काढून घेतले, हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असा लंब गोलाकार गोळा तयार करून घ्यायचा. तर या मिश्रणात इथे 2 गोळे तयार झालेले आहेत. पाणी उकळवत ठेवलेलं, त्यावर ही चाळण ठेवायची आणि लो टू मीडियम फ्लेमवर 20 मिनिटं यांना छान वाफवून घ्यायचं. तर हे बघा, वड्या मस्त वाफवून घेतल्या, छान कोरड्या झाल्यात. आता रूम टेम्परेचरला गार करून घ्यायचं आणि वड्या याच्या कट करून घ्यायच्या. तर किती भारी ह्या वड्या पडतायत बघा आणि चवीला अगदी अप्रतिम अशा ह्या वड्या आपल्या इथे तयार होतात, खूपच भारी लागतात. आता ह्या सगळ्या वड्या मी कट करून घेतलेल्या आहेत. आता शॅलो फ्राय करून घेणार आहे मी. तुम्हाला डीप फ्राय आवडत असतील तर डीप फ्राय करा. 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि नंतर लो टू मीडियम फ्लेवर दोन्ही बाजूंनी मस्त खमंग तांबूस रंगावर ह्या वड्या आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत. याचा डिटेल व्हिडिओ माझी पाककला या माझ्या चॅनलवर आहे, आवर्जून पहा. तर हे बघा, मस्त अशा खरपूस वड्या इथे मी भाजून घेतलेल्या आहेत. आता टिश्यू पेपरवर काढून घेते, म्हणजे जास्तीचं तेल ॲब्झॉर्ब होईल आणि अतिशय भारी ही वडी आपली तयार होते. अगदी पारंपरिक वडीप्रमाणेच याची चव देखील आहे. तर एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर सबस्क्राईब करायला विसरू